नमस्कार.
आज आपण एका खूप वेगळ्या आणि रंजक विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार. आपल्या प्राचीन महाकाव्यांचा काळ म्हणजे महाभारत आणि रामायण यांचा काळ ठरवण्यासाठी काही यूट्यूब मुलाखतींमध्ये एक विशिष्ट पद्धतीचा वापर केलेला दिसतोय.
हो, अगदी. आणि यातली मुख्य कल्पना अशी आहे की या ग्रंथांमधली जी खगोलशास्त्रीय वर्णनं आहेत ना, हं, ती केवळ काव्य किंवा अलंकार नाहीत, तर त्या त्या काळातल्या प्रत्यक्ष निरीक्षणांच्या नोंदी आहेत.
हं. अच्छा, म्हणजे आकाश हे एक मोठं घड्याळ मानलंय.
हं.
ग्रह, नक्षत्र, त्याचे काटे आणि आकडे.
बरोबर. आणि मग त्या नोंदी वापरून काळ मागे जाऊन शोधायचा प्रयत्न केला गेलाय.
तर मग सुरुवात महाभारतापासून करूया. पाच हजार पाचशे एकसष्ट इसवी सन पूर्व ही तारीख कशी काढली गेली असं म्हटलं जातंय?
यातला एक म्हणजे खूप महत्वाचा मुद्दा आहे अरुंधती आणि वसिष्ठ ताऱ्यांचा.
हो, ऐकलं याबद्दल.
महाभारतात भीष्म पर्वात अरुंधतीने वसिष्ठाला मागे टाकल्याचा उल्लेख आहे, एक अशुभ चिन्ह म्हणून.
पण गंमत म्हणजे आज आपण बघितलं तर वसिष्ठ पुढे आहे अरुंधतीच्या.
अगदी. हे होतं पृथ्वीच्या अक्षाच्या परांचन गतीमुळे, म्हणजे प्रिसेशन ऑफ इक्विनॉक्सिस. यामुळे हजारो वर्षांपूर्वीच अरुंधती वसिष्ठाच्या पुढे दिसू शकत होती.
म्हणजे साधारण अकरा हजार सातशे ते साडेचार हजार इसवी सन पूर्व.
हो, या काळात हा तर खूप मोठा पट्टा झाला.
हो ना. मग नेमकं वर्ष शोधायला त्यांनी शनी, गुरु आणि मंगळ या ग्रहांच्या स्थितींचा आधार घेतला, ज्यांचं वर्णन महाभारतात आहे.
ओके.
शनी आणि गुरु हे दर साठ वर्षांनी साधारण एका स्थितीत येतात. यामुळे तो पासष्ट हजार वर्षांचा काळ एकदम शंभर संभाव्य वर्षांवर आला.
आणि मग मंगळ?
हो, त्यात मंगळाच्या आठ दहा वर्णनांची भर घातली की फक्त आणि फक्त पंचावन्नशे एकसष्ट इसवी सन पूर्व हे एकच वर्ष जुळतं असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, पण यात काही अडचणी सुद्धा आहेत ना? म्हणजे बलरामाच्या तीर्थयात्रेसारख्या गोष्टी, बेचाळीस दिवसांची यात्रा आणि युद्ध अठरा दिवसांचं, हे कसं जुळतं?
हो, इथे थोडं प्रचलित समजांना धक्का दिला गेलाय. म्हणजे कृष्णकर्ण भेटीनंतर सात दिवसांनी युद्ध सुरू झालं असं मानलं तर सात अधिक अठरा म्हणजे पंचवीस दिवस होतात.
बरोबर, बेचाळीस नाही. इथे मग पाठभेद म्हणजे वेगवेगळ्या हस्तलिखितांमधले फरक आणि शब्दांचे वेगळे अर्थ विचारात घेतले आहेत.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे श्रवणे पुनरागतःचा अर्थ श्रवण नक्षत्रावर परतला असा न घेता युद्धाची बातमी ऐकून परतला असा घेतला की ते गणित जुळतं, असं स्पष्टीकरण आहे.
आणि भीष्म निर्वाणाबद्दल काय? ते अठ्ठावन्न दिवस बाणशय्येवर होते, हा आकडा कसा आला मग?
इथेही प्रचलित समज असा आहे की ते पडल्यापासून अठ्ठावन्न दिवस, पण या विश्लेषणानुसार ते दहाव्या दिवशी पडले, युद्ध अजून आठ दिवस चाललं.
हम्म. हां.
मग पांडव गंगेकाठी महिनाभर राहिले, नंतर भेटायला गेले तेव्हा कृष्णाने त्यांना सांगितलं की तुम्हाला अजून छप्पन्न दिवस जगायचे.
ओके.
त्या दिवसापासून मोजून अठ्ठावन्नव्या दिवशी, म्हणजे उत्तरायणाच्या दुसऱ्या दिवशी, भीष्मांनी देह ठेवला. आणि त्या श्लोकाचा अर्थही वेगळा लावलाय.
कोणता श्लोक?
अष्टपंचाशतम रात्र्यः शयनस्याद्य मेगतः. याचा अर्थ माझे गेलेले अठ्ठावन्न दिवस शंभर वर्षांसारखे वाटले असा लावला की तेही पंचवन्न छप्पनशी जुळतं.
म्हणजे केवळ खगोलशास्त्र नाही, इतर पुरावे पण जोडले आहेत याला.
हो, नक्कीच. जनुकीय पुरावे आहेत. साधारण साडेसात हजार वर्षांपूर्वी, म्हणजे मध्य सहावे सहस्रक इसवी सन पूर्व, पुरुष लोकसंख्येत मोठी घट झाल्याचं दिसतं.
अरे वा, हे कशाशी जोडलं जातंय?
हे महाभारतातील नरसंहाराशीच जोडलं जातंय. स्टॅनफर्ड विद्यापीठाच्या अभ्यासात तर याचं कारण चुलत भावांमधील संघर्ष असू शकतो असंही म्हटलंय.
आणि द्वारकेचं काय?
द्वारकेच्या समुद्राखालील अवशेषांचं कार्बन डेटिंग पण साधारण पाच हजार पाचशे पंचवीस इसवी सन पूर्व प्लस मायनस येतंय आणि त्याच काळात जगभरात समुद्राची पातळी वाढल्याचे पुरावेही आहेत म्हणे.
खूपच इंटरेस्टिंग. आता रामायणाकडे वळूया. त्याचा काळ तर अजून मागे, म्हणजे बारा हजार दोनशे नऊ इसवी सन पूर्व सांगितला जातोय ना?
हो, खूप मागे. इथे पण पृथ्वीची परांजन गती महत्वाची ठरते.
कशी?
रामजन्माचं वर्णन चैत्र महिना आणि वसंत ऋतू असं आहे, पण बारा हजार वर्षांपूर्वी चैत्रात वसंत नव्हता, शिशिर किंवा हेमंत असावा.
म्हणजे फुलांनी बहरलेली वनं वगैरे वर्णन जुळणार नाही.
बरोबर. काही वर्णनं शरद किंवा वर्षा ऋतूची वाटतात, त्यामुळे ऋतुवर्णनांवरूनच काळ मागे जातो.
अजून काही खगोलीय संकेत आहेत का रामायणात?
हो, भरपूर आहेत. पंचवटीत हेमंत ऋतूत सूर्यास्त पुष्य नक्षत्रावर होतो असं लक्ष्मण म्हणतो. हे गणित फक्त अकरा हजार ते सतरा हजार इसवी सन पूर्व दरम्यानच जुळतं.
बरं.
आणि अंगद म्हणतो की आपण आश्वासन म्हणजे कार्तिक महिन्यात निघालो, आता चैत्र आला तरी सीता सापडली नाही. शरद ऋतूच्या शेवटी निघून वसंत ऋतू उजाडणं हे त्याच काळात शक्य होतं जेव्हा चैत्र महिना शरद ऋतूत यायचा.
आणि
ध्रुवताऱ्याबद्दल काय म्हणता?
तो तर सगळ्यात मोठा पुरावा मानला जातोय. रामायणात ब्रह्मराशी म्हणजे अभिजित किंवा वेगा तारा हा ध्रुवतारा असल्याचं स्पष्ट वर्णन आहे.
अच्छा.
आणि वेगा हा साधारण चौदा हजार ते दहा हजार इसवी सन पूर्व याच काळात ध्रुवतारा होता, मुख्यत्वे बारा हजार इसवी सन पूर्वच्या आसपास.
कमाल आहे.
इतकंच नाही, दक्षिणेकडचा अगस्त्य तारा बघायला महेंद्र पर्वतावर चढावं लागल्याचा उल्लेख पण याच काळात तो तारा जास्त दक्षिणेला असण्याशी जुळतो. आणि या सगळ्यावरून बारा हजार दोनशे नऊ इसवी सन पूर्व ही तारीख कशी निश्चित केली?
लंकेकडे जाताना नैऋत्य दिशेचं मूळ नक्षत्र मंगळाने पीडित केल्याचा उल्लेख आहे.
हां.
आणि असे सुमारे सहाशे खगोलीय संदर्भ एकत्र जुळवून बारा हजार दोनशे नऊ इसवी सन पूर्व ही तारीख काढली आहे असा दावा आहे.
म्हणजे थोडक्यात या सगळ्या विश्लेषणाचा मूळ गाभा हा आहे की महाकाव्यांमधले हे सगळे खगोलीय उल्लेख म्हणजे निव्वळ काव्य नाही, तर त्या त्या वेळेची अचूक निरीक्षणं आहेत.
अगदी हेच गृहीतक आहे. आणि साहजिकच या संशोधनामुळे पारंपरिक तारखांना आव्हान मिळतं. त्यामुळे काही गट नाराज झाल्याचे उल्लेख पण आहेत.
हम्म.
पण मांडणी अशी आहे की हे ज्ञानाचं नैसर्गिक प्रगटीकरण आहे, जसं नवीन तंत्रज्ञान जुन्या कल्पनांना बदलतं तसं.
यात फक्त विज्ञानावर भर आहे की अजून काही?
नाही, इथे चतुसूत्री पुरावा मानला आहे. प्रत्यक्ष, अनुमान म्हणजे विज्ञान, पण त्यासोबत श्रुती, वेद, परंपरा आणि ऐतिह्य, इतिहास, पुराण यांनाही महत्त्व दिलं आहे.
बर.
संशोधकांनी आपलं काम लोकांसमोर ठेवलंय आणि ते तपासायला, त्यातल्या चुका दाखवायला आव्हान पण दिलंय. टीकेमुळे सिद्धांत अधिक पक्का होतो असंही म्हटलंय.
म्हणजे एकंदरीत या चर्चेतून एक महत्त्वाचा विचार पुढे येतो की प्राचीन ग्रंथांमधले जे अंतर्गत पुरावे आहेत आणि आधुनिक विज्ञान यांची सांगड घालून आपण आपल्या इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो का?
हो. अगदी. हजारो वर्षांपूर्वीच्या घटनांचा काळ इतक्या अचूकपणे ठरवता येऊ शकतो ही कल्पनाच मुळात आपल्याला विचार करायला लावणारी आहे.
बरोबर.
आपल्या इतिहासाकडे, आपल्या ज्ञानाच्या स्रोतांकडे कदाचित अधिक चिकित्सकपणे, अधिक मोकळेपणाने कसं बघता येईल, हा प्रश्न हे विश्लेषण नक्कीच आपल्यासमोर उभं करतं.